गट क्रमांक या मैदानाचा 16 सुटला आणि 16 मध्ये 7 जणांच्यात लढत चालू झाली. सुंदर गाड्या जात आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? इकडे दोघं हात लढत चालू झाली. पण्या सोमाडाला अक्षय आणि मधल्याच राणाला, पण शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली?
गाडी क्रमांक 16चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सत्यम शिवाजी जाधव 9272 गुरसाळे सोमाडावर वाखळवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा आणि स्वतः सोमाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. सत्यम शिवाजी जाधव गुरसाळ आणि सोमाडावर वाकळवाडीकरांचं आदत किंग अंजीर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. अंजीर सोबत कोण पळा तेवढं नाव सांगा.
घ्या गाडी क्रमांक 17 लावून घ्या सोमा. 1ला जय मल्हार जेजुरी, 2ला प्रथमेश पाटोळे, 3ला कुमारी संध्या जाधव मायणी, 4ला श्री स्वामी समर्थ सद्गुरू मामा प्रसन्न पैलवान वैभव गायकवाड प्रवीण जगताप तरडगाव डॉन नंबर 1 लक्षा, 5ला हिंद केसरी बबलू ड्रायव्हर वेसले, 6ला ज्योतिर्लिंग प्रसन्न पुष्कराज फॅन्स क्लब मादळमुठी राजेंद्र यशवंत भारते रवींद्र यशवंत भारते मादळमुठी, 7ला जानुबाई प्रसन्न सयाजी शेठ.